नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, बोनवली मैदानामध्ये आलेलो आहे आणि आज आपल्याला हे आपले चाहते वर्ग भेटलेत आणि त्यांचं एक नंदी देखील आहे. आता तुझी ओळख दे पहिले.
माझं नाव अमृत वारिंगे आणि हा पालेगावचा रुद्रा.
अ, आजचा नियोजन तर तुमचा सर्व पोरा पोरांच्यात बैल आहे, त्याच्याविषयी काय सांगशील पहिले?
आज आमचा नियोजन म्हणजे पोरापोराहीच आणले. आज गावचाच आज पळणार आहे, गावचाच बैल आहे, गावातला बैल आहे. आज गुलाल घ्यायचा प्रयत्न करू.
अ, तरी पण अ, खूप सारा पाऊस पण याची वाट बघतोय, पण गाडी जमले कशी का तुमची?
गाडी आता जमते, बघू ते येतात, जमली तर लवकर करू.
अ, कुणाच्या नावाने तुमची गाडी धावते?
आमची गाडी कुमार दक्ष प्रकाश वारिंगे पालेगाव या नावाने गाडी पळते.
आणि जसं तुम्ही बोलले घरचाच बैल आहे, तर कुणाचा नियोजन आहे पायऱ्यामध्ये तुमचा?
पहिला तो यांचा आहे, कैलास वारिंगे पालेगाव यांचा साई.
अ, मित्रांनो, आपण कसा दरवेळेस अ, बऱ्याचशा मोठ्या मोठ्या गाड्या मालकांची मुलाखत घेतो, कुठेतरी एक छोट्या गाड्या मालकांची घ्यायची राहून जाते. तर आज आपण आपल्या या मैदानामध्ये ट्राय करणार कुठेतरी अ, छोटेसे गाडा मालक देखील अ, पुढे यावा. काय बोलशील तू?
आज छोट्या गाड्या मालकांना पण तुम्ही संधी देता बोलायची, हीच म्हणजे तुमचा धन्यवाद करतो.
आज अ, तुमच्यासोबत आणि इथं जेवढी पण पोरं आहेत त्यांची सगळ्यांची थोडी थोडी ओळख दे. काय काय कामं करतात कोण कोण?
हा सगळं असतात, म्हणजे बैल बिल धरा विरायला मदत करतात सगळे असतात. धुवायला सगळी जसे शर्यतीने यायच्या आधी सकाळी आठ वाजता बैल धावतो, त्यानंतर दहा अकरा वाजता बैल म्हणजे सजवतो थोडा आणि शर्यतीने येतो.
तरी पण तुमच्या ग्रुपमध्ये किती एक पोरं आहेत? वीस, तीस, चाळीस?
एवढी नाही पण दहा पंधरा पोरं आहेत आमच्या ग्रुपमध्ये. एक बैल आहे.
हां. अ, मित्रांनो, कसा असतो बैलाचा सांभाळ करणं पण खूप मोठी गोष्ट आहे. आत्ताच्या या जमान्यामध्ये महागाई काय चालली आहे, बैलांना सांभाळणं काय, अ, काय सांगशील त्याबद्दल तू?
बोला बैलांचं बोलायला गेलो तर महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये त्यांना खर्च येतो. दूध बीध सगळं त्यांना आहे. त्यांचा खर्च म्हणजे जास्तच असतो, त्यामुळे काय नाही आपण छंद जोपासतो आहोत.
आणि विचार झाला तर तुमच्या गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण असतो काय?
ड्रायव्हर आम्ही असं काय नाही का एकच ड्रायव्हर बसवतो, कोण पण बसवतो. संजय ड्रायव्हर असतो डोक्याचा, गणपत ड्रायव्हर असतो, अजून आहेत बरेचसे ड्रायव्हर ते असतात.
अ, शिकवला कशा याला, कोणाच्याच शिकवला?
शिक शिकवलं म्हणजे आमचा एक घरचा बैल आहे शंकर म्हणून, त्याच्यात आम्ही शिकवलं त्याला.
अ, अजून काय तुला सांगायचं वाटतं बैलाबद्दल काय? एक जे आठवण ते चांगली.
बैलाबद्दल आठवण सांगायची झाली तर मी त्या गाडीचं नाव नाही घेणार. आत्ताच दोन अड्ड्यापूर्वी या अड्ड्या या या अड्ड्यात गाडी झाली. बैलाने आमचं खरंच ना मालकाचं नाव राखलं. इज्जतीचा प्रश्न होता, तिथं बैल चांगला पळाला आणि जिंकला.
अ, एखादा किस्सा म्हणा नाहीतर एखादी चांगली सवय सांगायची.
चांगली सवय, त्याला पवायला नेलं ना, त्याला सोडून दिलं का इथून त्या बा यावर्षी त्या बाजूला निघायला तो, एवढी शिस्त आहे चांगली त्याला ना, कधीच फाटी बिटी शिवणार नाही.
हां, चालेल घ्या, माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा असेल या पोरांना, अशीच पुढं जात राहा. अजून काय तुला बोलायचं आहे काय?
अजून नाही, धन्यवाद धन्यवाद तुमचे.
चालेल. सर्व ग्रुप आहे यांचा मित्रांनो, बारीकशी पोरे सर्व नियोजन करतात.